नमस्कार महाराष्ट्र. पारनेर तालुक्यातील जवळा येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. इरा इंटरनॅशनल स्कूलमध्ये नटले बाल वारकरी, आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी. विठुराया आणि आषाढी दिंडी संस्कृतीचे महत्त्व छोट्या चिमुकल्यांना समजावे या उद्देशाने इरा इंटरनॅशनल स्कूलमध्ये शुक्रवारी आषाढी एकादशी निमित्त बालदिंडी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. इरा इंटरनॅशनल स्कूलच्या प्रांगणातून ज्ञानोबा माऊली गजरात दिंडी सोहळा सुरू झाला. या सोहळ्याची सुरुवात बालवारकऱ्यांची दिंडी काढून तसेच टाळपताका, मृदुंग, तुळशीमाळा गळा परिधान करून करण्यात आली. यावेळी संस्थेच्या प्राचार्या सौ सोनाली सालके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडीचे महत्त्व व उद्देश मुलांना सांगत शिस्त, सहकार्य तसेच लहान मोठेपणा विसरून एकीचा भाव दिंडीत कसा बाळगला जातो याची माहिती सांगितली. संत तुकाराम, संत ज्ञानदेव तसेच बालवारकरी अशा वेगवेगळ्या पोशाखातील विद्यार्थ्यांनी परिसरातील काढलेली दिंडी, ज्ञानोबा माऊलींचा जयघोष यामुळे वातावरणात नवचैतन्य अवतरले होते. यावेळेस जवळा गावातील विठ्ठल मंदिर येथे सर्व बालवारकऱ्यांना घेऊन जाण्यात आले होते. या दिंडी सोहळ्यामध्ये माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जवळा गावचे सामाजिक कार्यकर्ते श्री रामदास सालके व साई गणेश पेट्रोल पंपाचे सर्व श्री संभाजी सालके पाटील यांनी दिंडीच्या महाप्रसादाचे आयोजन केले होते. यावेळेस खास आकर्षण रिंगण, अभंग, फुगडी व विठ्ठल रुक्मिणीची आळवणी करणारे दिंडी नृत्य चिमुकल्या विद्यार्थ्यांनी सादर केले. रिमझिम पावसात हा सोहळा पाहण्यासाठी पालकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमामध्ये प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. शेवटी शाळेचे संस्थापक श्री संदीपजी सालके सर आयोजित छोट्या वारकऱ्यांचे कौतुक केले व कार्यक्रमाची सांगता झाली. ब्युरो रिपोर्ट, आवेश काळे, पारनेर.